टार्गेट केलं जात आहे तुमचे सहकारी आहेत त्यांची सुद्धा चौकशी सुरू आहे यामध्ये कशा स्वरूपात पाहताय बीड जिल्ह्यात सगळ्यात त्याचा परिणाम पाहायला मिळतो माझ्या समाजाविषयी असणारा देश आता बाकीच्यांनी सुद्धा साऊथ होणं गरजेचं आहे ओबीसी बांधव असतील बारा बोलतेदार असतील दलित बांधव असतील मुस्लिम बांधव असतील धनगर बांधव असतील यांनी साऊथ होणं गरजेचं आहे एवढा मोठा मराठा समुदाय एवढा कायदेशीर लढा सुरू असताना जर अन्य होत असेल तर त्यांनासुद्धा होऊ शकतं त्यांनी साऊथ होणं कारण जसं ती आपण आपले म्हणून एक झाले तोर तसे आपण आपले म्हणूनसुद्धा आपण एक होऊ आपल्या जनतेसाठी न्याय देणं न्याय देण्यासाठी लढणं गरजेचं कारण ही द्वेष इतका भयानक आहे मराठा समाजविषयांचा गृहमंत्री माझ्या मतानं जाणून बुजून करतात एकीकडून मला सांगायचं आता होणार नाही दुसरीकडून मुख्यमंत्री साहेबांनी प्रेस घेऊन सांगायचं आता गुन्हे मागं घेतले आणि तिसऱ्या बाजूनं पुन्हा पोलिसांचं नाव घ्यायचं की पोलीस करायले आम्ही नाही करायला गृहमंत्र्यांच्या पुढं असं आहे देशात जगात नसल की गृहमंत्र्यांच्या पुढं पोलीस असू शकत नाही याचा अर्थ तुम्ही बोड बुन आमचा द्वेष आमच्याविषयी आकर्ष व्यक्त करताय आणि जाणून बुजून आमचे पोरं गुंतवता जे बी म्हणजे काय मोठा गोष्ट त्यांची जेसीबी त्यांचेच फुलं त्यांचे जे डिझेल टाकी ते दुखं त्यांचे मागणी त्यांची डा लोक रस्ता त्यांचा ते तुम्हाला काय नाही ठेव मुंबईत बसून तुम्हाला काय मागितलं एवढा द्वेष मराठा समाजाचं फडणवीस साहेब माझी विनंती आहे की हे हे बरं नाही असं खूप वेळ झालं हे जाणून बुजून मराठा समाजाचे कार्यक्रम होऊ द्यायचे नाहीत म्हणजे आचार आदर्श आचार शेतीचा अगोदर सुद्धा परंतु न्यायदेवतेने आम्हाला वेळोवेळी न्याय दिलाय असं पाच सहा वेळेस पाठिंबाही परंतु न्यायदेवतेनं खरंच न्याय दिला ही भूमिका सरकारची पाहिजे कारण फाल तर हे सरकारनं शिकले घटना कायदा चालवण्याची जबाबदारी ही सरकारची परंतु ज्या जनतेच्या जीवावर मोठे झाले त्या जनतेवरती अन्यायकारक काम करणं हे सरकार काम सुरू करायला परंतु हे गृहमंत्र्यांनी हे थांबवलं पाहिजे परंतु गृहमंत्री साहेबांची जबाबदारी हे थांबवलं कारण एखाद्या जनतेवरती जाणून घेतो जर अन्याय होणार असलं ते थांबवलं पाहिजे कार्यक्रम आंदोलनं चार महिन्यापूर्वी झाले तिचे गुन्हे आत्ता दाखल करायला आत्ता चार पाच महिन्यापूर्वीचे कुठं जे सी लावल्यात तिचे गुन्हे आत्ता दाखल करायला लागले जालना जिल्ह्यातल्या ले कोराचा काहीच संबंध नसून सुद्धा जालन्याचे पोलीस तिकटच्या लोकांना त्रास दिली मग याचा अर्थ असा होतो की हे गृहमंत्र्यांनी सुरू केलं गृहमंत्री साहेबांनी आणखीन तरी जबाबदारीनं वागावं आणि त्यांनी गोरगरीब जनतेवर होणार अन्याय थांबवला पाहिजे माझ्या घराला तर नास याच्या नांदेडपासून नोटीस आल्या सगळ्या घराला चिट केल्या काय मिळणार आहे गृहमंत्रालया मी नाही हटणार मी फुटणार बी नाही हटणार बी नाही आरक्षण तर घेणारच आहे मी फक्त आता आदर्श आचारसंहितेचं पालन करणार आहे मी कायद्याला मानणार आहे मी पालन करणार आहे मी मात्र तुम्हाला सुख आता हे एवढं आदर्श आदर्श संपुष्ट पुन्हा सुख आम्हाला कायद्यानं घटनेनं जे हत्यार आहे आंदोलन करण्याचं जनसळ की पुन्हा ताकदीन उभारांना मी हटणार नाही तुम्हाला कोणत्या जेलला टाकायला टाका मी मराठ्यांना न्याय दिल्याशिवाय वाटू शकत समुद्रासारखा खेळ आहे तिथे तिथं कोणी ऐकून घेत नाही वडवणीत काही दिवसापूर्वी तुमची सभा झाली होती त्या सभेमध्ये तुम्ही जर देवेंद्र दे फडणवीस यांनी तुमच्या विरोधातले कट कारस्थान थांबवले नाही तर अठ्ठेचाळीस पैकी एकही उमेदवार घेऊन येऊ देणार नाही असं ना तुम्ही म्हटलं होतं तर ती भूमिका तुमची काय आहे का का। ते म्हणले मी काय सगळे मागे घ्यायला लागलो त्याच्यावर त्यांनी फोन करून सांगितलं ना बोलले ना ते माझ्याशी परत बोलायचं नव्हतं तरी फडणवीसांचा फोन झाला त्यात काय मी काय आपल्या पोटात काय ठेवतात नाही आपण ते नाही रात्री तीन वाजता केला मी एक वाजता घेतला नाही म्हणलं मग त्यांचं नाही जोडायचं आपल्याला नाही नाही म्हणलं बॉलातला त्यांच्या लोक येऊन बसले त्यांनी सांगितलं होतं की तुमकडं काय होणार नाही बीडचं असं होईल बीडचं बोलतो बोलतोय पण त्या पी जालन्याचे एस तर दिले खूप पोरांना आहे नाही होणार म्हणे काय झालेलं मी कशाला करत चाललं सुरूच आहेत याचा अर्थ एकीकडून गोड बोलायचं आणि दुसरीकडून मराठीत दाखवायचं दाखवायचा मराठीत संपवायचे असंच दिसतंय मला आजच्या आपल्याच बांधवाला कोणीतरी विचारलं होतं की इकडे जी शिकवते कुणी दाखवत सुरू आहे एक सांगायचं आता काही होणार नाही बाबा कशाला हे करायचं ते करायचं हे बघा समाजाची भूमिका मी मात्र समाजाच्या ला ला, ला। काही बाजून मराठा आरक्षणासाठी फार मोठं योगदान दिलं होतं आता मराठा आरक्षणाचा लढा तुम्ही सुद्धा लढवताय किंवा तुमची भूमिका सुद्धा महत्वाची तर तुमची त्याची भूमिका आहे या निवडणुकीत त्यांना पाठिंबा देणार किंवा जे उमेदवार उभे राहणार आहेत त्यांना थांबवणार काय था करणार नेमकी काय भूमिका असणार उमेदवार उभे राहणार आहे तर ते तर समाजाचा तो माझा निर्णय नाही मी समाज समाज आपल्याला विचारणार आहे ना आहे परंतु मी समाजाचा शेवटी मालक नाही मी मुलगा म्हणून काम करतो मी समाजात मालक नाही समाज माझा मालक परंतु एक गोष्ट मात्र खरी की कायला सुशी अण्णासाहेब पाटील स्वर्गीय मिठेसाहेब अण्णासाहेब जावळे पाटील यांचं आणि साडेतीनशे चारशे पोरांचं बलिदान आरक्षणासाठी गेलं यांचं खूप मोठं योगदान असण्यासाठी मात्र त्यांचं माझा राजकीय मार्ग नाही आहे परंतु त्यांचं स्वप्न मारत आता साकार होतं ते केल्याशिवाय मी अटक बीड जिल्ह्यामध्ये